अध्यक्ष सुभाष राऊत यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुकळी ग्रामस्थांचं जे आमरण उपोषण सुरू आहे त्या उपोषणाला भेट दिलेली आहे. एकंदरीत त्यांनी ग्रामस्थांच्या मागण्या ऐकून घेतलेल्या आहेत आणि त्यांनी नेमकं या ठिकाणी आल्यानंतर काही अधिकाऱ्यांशी संपर्क देखील साधलेला आहे. आपण जाणून घेण्यात. दादा, तुम्ही या ठिकाणी आलात, मागण्या ऐकून घेतलेल्या आहेत, एकंदरीत त्यांच्या काय मागण्या आहेत?
या ठिकाणी धारूर तालुक्यातील सुकळी गावचे सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत आणि या उपोषणाला मी पाठिंबा दिलेला. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी या उपोषणाला सर्वप्रथम पाठिंबा देतो आणि निश्चितच एक यांची मागणी जी आहे ती रास्त मागणी आहे, ही चुकीची मागणी नाही आहे. कारण की त्या ठिकाणी रेल्वे ब्रिज व्हावा आणि गावकऱ्यांची व्यवस्था व्हावी यासाठी रेल्वे ब्रिज मंजूर असताना देखील काही खोडसळ लोक जाणीवपूर्वक ते होऊन देत नाहीत आणि ह्यांची मागणी तो झाला पाहिजे. त्याला बजेट पडलेलं आहे, त्याची शासकीय मंजुरी भेटलेली, सगळं असताना देखील काही ठराविक लोकांसाठी प्रशासन त्यांना पाठीशी घालून हा ब्रिज न होण्यासाठी टाळाटाळ करत आहे. परंतु या माध्यमातून आमच्या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आदरणीय धनुभाऊ मुंडे साहेब, धनंजय मुंडे साहेब, त्यास आत्ताच आमचे नेते भुजबळ साहेब या दोघांनाही संपर्क करून हा प्रश्न लवकरात लवकर कसा मार्गी लावता येईल यासाठी आम्ही गावकऱ्याच्या वतीने त्यांच्या सोबत आहोत आणि लवकर हा प्रश्न आम्ही या ठिकाणी मार्गी लावू आणि प्रशासनाने देखील किंवा जे काम मंजूर आहे ते काम तात्काळ केलं पाहिजे. कोणाच्या दोन लोकांच्या सांगण्या अंगण्याहून ते काम रोखलं नाही पाहिजे. दोन लोक जर रस्त्यावर उतरत असतील ते काम होऊ नये म्हणून तर आम्ही शंभर लोक त्यांच्या सोबत आज काम व्हावं म्हणून आम्ही त्या ठिकाणी त्यांच्या सोबत आहोत आणि ताकदीने आम्ही या गावकऱ्यांच्या सोबत राहून ही मागणी रेटून नेऊन आम्ही तो जो अंडरपास आहे, त्यांनी जो आता अंडरपास दिलाय मला वाटतं त्याला, ते न करता त्याला ब्रिज करावा अशी मागणी, त्यासाठी आम्ही तात्काळ प्रशासनाची भेट घेऊन या उपोषणाचा आम्ही तोडगा काढण्याचा प्रयत्न करू.
काही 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 कार्यकर्त्यांना खोडसळपणा करत या ठिकाणी जे ग्रामस्थ उपोषणाला बसलेत त्यांना विरोध करण्यासाठी त्यांचा राग मनात धरून त्या ठिकाणचा रस्ता देखील अडवल्याची माहिती समोर येत होती. पण त्यावर कुठल्याही प्रशासनानं, पोलीस प्रशासनानं गुन्हा दाखल केला नाही. एखादं आंदोलन ज्यावेळेस रस्त्यावर केलं जातं, रस्ता अडवला जातो, त्यावेळेस सुमोटो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल होतो. तिथं कुठलाही फिर्यादी वैयक्तिक लागत नाही किंवा माणूस लागत नाही. पोलीस स्वतः फिर्यादी होऊन फिर्याद दाखल करतात. पण गावचा रस्ता अडवला असताना कुठल्याही पोलीस प्रशासनानं अद्याप फिर्याद सुद्धा दाखल केलेली नाही, ना की त्या व्यक्तीला ताब्यात सुद्धा घेतलेलं नाही, याची सुद्धा माहिती समोर येते.
निश्चितच तुम्ही आता सांगितलेलं मी व्हिडिओ पण पाहिला, त्यांनी दाखवला आता किंवा यांची मागणी रास्त आहे, ब्रिज व्हावा मंजूर आहे आणि तो करावा, ही निश्चित मागणी रास्त आहे आणि ती केली पाहिजे. आणि ही मागणी तुम्ही करताय ब्रिज करा म्हणून, आणि तुम्हाला जर तिथं गावात सुद्धा येता यायला जागा देत नसतील, रस्ता अडवत असतील, काही झाडं तोडून रस्त्यावर टाकत असतील, हे चुकीचं आहे. प्रशासनाने याची दखल घेतली पाहिजे आणि संबंधित दोषी कोण असेल त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. या ठिकाणी आम्ही अशी मागणी करतो.
एकंदरीत पाहायला गेलं तर त्यांनी या सुकळी ग्रामस्थांच्या सोबत लढ्याला खांद्याला खांदा देऊन उभा राहण्याचा पाठिंबा दर्शवलेला. एकंदरीत पाहायला गेलं तर हा लढा आता दिवसेंदिवस तीव्र होत चाललेला आहे. काही वेळापूर्वी त्यांनी अर्धनग्न आंदोलन केलं होतं आणि त्याची दखल घेत प्रशासनाने त्यांना बोलवलं होतं, परंतु त्यातून काही मार्ग न निघाल्याने ग्रामस्थांनी आंदोलनावर ठाम राहण्याची भूमिका घेतलेली. या बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ज्या घडामोडी घडत आहेत माऊली न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून आपण आपल्यासमोर मांडणारच आहोत. कॅमेरामन हनुमान झोडगेसह मी अशोक गलांडे, माऊली न्यूज नेटवर्क, शिरसाळा, बीड.